संगमनेर येथून नाशिकच्या दिशेनं कारमध्ये बेकायदेशीरपणे कापलेले गोमांस वाहतूक करून घेऊन येत असताना प्राणी संस्थेच्या दोघा स्वयंसेवकांनी पाठलाग करून कारसह 400 किलो गोमांस जप्त करून पोलिसांच्या हवाली केला आहे. म्हसरूळ शिवाजीनगर येथे राहणारा पशुपक्षी कल्याणासाठी काम करणाऱ्या प्राणी संस्थेचे स्वयंसेवक कृष्णा गणेश मुंडे यांना शुक्रवारी पहाटेच्या वेळेस एका व्यक्तीकडून संगमनेरवरून पांढऱ्या रंगाच्या कार क्रमांक MH 12 PW 9200 या गाडीतून बेकायदेशीररित्या गोमांस नाशिकला घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती. कृष्णा मुंडे यांनी आपला मित्र हर्षद दिलीप घोडके याला सोबत घेऊन नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे टोल नाका येथे सकाळी 6 वाजता सापळा रचला. कार दिसताच कृष्णा आणि त्याचा मित्र यांनी हात दाखवून कार थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र कार चालकाने कार जोरात चालवत पुढे नेली. कृष्णा आणि त्याच्या मित्राने कारचा पाठलाग केला. कार नाशिक पुणे रोडवरील शिखरेवाडी समोरील पासपोर्ट ऑफिसजवळ कार अडकल्यानंतर चालक पळून गेला. संगमनेर भागाकडून नाशिक शहरात बेकायदेशीररित्या गोमांस घेऊन येणाऱ्या कारचा पुढील बाजूची नंबर प्लेट काढलेली, पाठीमागील बाजूची नंबर प्लेट मात्र ठेवण्यात आली होती. याबाबत उपनगर पोलीस अधिक तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.